उद्धव ठाकरेंनी 2019 पेक्षा मोठा अपराध काल केला. UT म्हणजे यूज अँड थ्रो, एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. लोकसभेत रात्री उशिरा वक्फ बोर्ड विधेयक संमत झाल्यानंतर आता राज्यसभेत विधेयकावर चर्चा सुरू आहे. मात्र या विधेयकास काँग्रेससह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने विरोध केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदारांनी या विधेयकाविरोधात मतदान केल्याने भाजपने उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलं आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी देखील पत्रकार परिषद घेऊन भाजपचा खरा चेहरा उघड पडल्याचं म्हटलं आहे. आता शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला आहे. उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी 2019मध्ये विचारधारा सोडून अपराध केला, मात्र त्यापेक्षा मोठा अपराध त्यांनी काल लोकसभेत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला विरोध करून केला, अशी घणाघाती टीका eknathshinde यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन मांडलेल्या भूमिकेवर शिंदेंनी हल्लाबोल केला. जी भाषा मीम खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी वापरली तीच भाषा उद्धव ठाकरे यांची होती, असा टोला शिंदे यांनी लगावला. पुढे बोलताना eknathshinde म्हणाले, उद्धव बाळासाहेब ठाकरे हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार सोडले, यावर काल शिक्कामोर्तब झाले. वक्फ बोर्ड विधेयकाला केलेला विरोध, बाळासाहेबांचे विचार अजूनही आहेत असं म्हणणाऱ्यांनी मान शर्मेनं खाली घातली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी कालचा दिवस दुर्दैवी होता. वक्फ बोर्ड विधेयकास विरोध करायचा आणि हिंदुत्वाला विरोध नाही म्हणायचं, भाजपच्या ढोंगीपणाला विरोध म्हणायचं, मात्र त्यांचीच गोंधळलेली परिस्थिती पाहायला मिळाली. पण शिवसेनेची आणि भाजपची आजची भूमिका तीच आहे. बाळासाहेब म्हणायचे, देशभक्त मुस्लिमांना आपला पाठिंबा आहे, देशविरोधकांना नाही. हीच भूमिका आम्ही लोकसभेत दाखवल्याचं eknathshinde यांनी म्हटलं आहे.
कालचा दिवस अतिशय दुर्दैवी होता आणि काल उबाठाने वक्फ बोर्डाच्या बिलाला विरोध केला, त्यामुळे त्यांचा बेगडी हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार, खऱ्या अर्थाने हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार कायमचे त्यांनी सोडलं, हे शिक्कामोर्तब झालेलं आहे. खरं म्हणजे त्यांच्या वक्फ बोर्डाला केलेला विरोध, त्यांच्यासोबत असलेले बाळासाहेबांचे अजूनही ज्यांच्या मनात विचार आहेत त्या सहकाऱ्यांना देखील मान खाली घालण्यासारखं कृत्य काल झालं. त्यांचे प्रतिनिधी देखील त्यांनी खंत व्यक्त केली आणि कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने उबाठासाठी दुर्दैवी होता.
ते म्हणतात की वक्फ बोर्ड बिल आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही. ते म्हणतात आमचं वक्फ बिलाला विरोध नाही, भाजपच्या ढोंगीपणाला विरोध आहे. म्हणजे अतिशय गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काय बोलायचं, काय निर्णय घ्यायचा, काय करायचं हे सुचत नसलेलं उबाठा नेतृत्व काल दिसलं. धरलं की सोडतंय आणि काय धरलं काही चावतंय आणि सोडलं की पळतंय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि बाळासाहेब देखील राष्ट्रवादी आणि देशभक्त मुसलमानांना पाठिंबा बाळासाहेबांचा होता. तीच भूमिका शिवसेनेची आमची तर आहेच, परंतु भारतीय जनता पक्षाची पण आहे, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांची पण आहे की देशभक्त आणि राष्ट्रभक्त मुसलमान त्याला देश विरोधी कोणी असू द्या त्यांना विरोध आहे. ही भूमिका घेऊन बाळासाहेब अखंडपणे चालले. तीच भूमिका या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून भाजपने देखील दाखवली. परंतु सारखं सातत्याने राहुल गांधी यांची सावली मिळाल्यामुळे, राहुल गांधींच्यामुळे उबाठाला सातत्याने वारंवार जिनांची आठवण येते, वारंवार जिनांची आठवण येते. हे दुर्दैव आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. काय करायचं ते सुधरत नाही, काय निर्णय घ्यायचे ते समजत नाहीत. आणि म्हणून आज जी पत्रकार परिषद घेतली त्यांच्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी, खरं म्हणजे स्वतःचीच अब्रू काढून घेण्यासारखं आहे. आणि म्हणून हे वक्फ बोर्ड जे बिल आहे, हे बिल आणल्यामुळे काही मुठभर लोकांच्या हातात लाखो करोडो एकर जमीन होती, त्यांना चाप बसणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.